तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की काल भारतीय जनता पार्टीचे तरुण तडफदार आणि दमदार नेतृत्व असलेले आमदार राजेशजी दादा पवार साहेब आणि त्यांच्या पत्नी सौ पूनमजी पवार, तर ह्या दमदार नेतृत्वाने काल जो घरकुलाचा विषय हातात घेतलेला आहे, अक्षरशः हा विषय सर्वात पहिला असेल की ज्या आमदारानं घरकुलाबद्दल एवढी मोठी कारवाई करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि ही कारवाई करत असताना मित्र, त्या ज्या अधिकारी जे लाखो रुपये पगार असून सुद्धा गोरगरिबाच्या हजार दोन हजारापासून त्यांची अपेक्षा असते, शे दोनशेपासून शंभर ते दोनशे वीस वीस हजार रुपयापर्यंत त्यांची अपेक्षा केलेली आहे. मित्रांनो, ह्या नायगाव तहसीलवर कुणाचंच अंकुश नाही, कुणाचीच भीती नाही ना डर नाही. खुलेआम दलाली मार्फत या ठिकाणी कामं होत असताना दिसत आहेत. पंचायत समिती असेल, तहसील विभाग असेल, कास्ट असेल, रहिवासी असेल, सर्व कामांमध्ये एक अत्यंत सुप्रसिद्ध स्थान म्हणलं तर आमचं नायगावचं तहसील. ना डर ना भीती या गोष्टीचं वर्चस्व या ठिकाणी माजलं होतं. त्यांचा माज काल व्हिडिओच्या माध्यमातून साहेबांनी आणि मॅडमनी उतरवलेला आहे. स्वतः त्यांनी कबुली दिलेली आहे की आम्ही भ्रष्टाचारी आहोत, हे व्हिडिओमध्ये कैद झालेलं आहे. तर या अनुषंगानं त्या सर्वांना सेवेतून बडतर्फ करावं, कायमस्वरूपी त्यांना घरी बसवावं, अशी अनेक जनतेतून मागणी चार दिवसात म्हणा कधी म्हणा पुढे येणारच आहे. तर या गोष्टीला साहेबांचं अगदी सर्वच मतदारसंघातून साहेबांचं कौतुक केलं जात आहे. सर्वच सोशल मीडियाने त्यांची दखल घेतल्याबद्दल सर्व सोशल मीडियाच्या पत्रकार बांधवांचं मी अगदी मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.